जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याच्या सातव्या दिवशी या धर्मसोहळ्यात श्रीराम कथा भागवताचार्य समाधान महाराज यांची संपन्न होऊन या श्रीराम कथेची सांगता झाली. जनार्दन स्वामी बाबाजींच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणार्थ दिनानिमित्ताने श्रीराम निष्काम धर्म सोहळा मोठ्या उत्साहात कुंभमेळा मैदानात साजरा झाला. सातव्या दिवशी दुपारी दोन वाजता शोभायात्रा सुरू झाली. तब्बल नऊ जिल्ह्यातील भक्त परिवार या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर राज्यसभा व इतर राज्यातून देखील भाविक भक्त, साधू संत, महंत या ठिकाणी दाखल झाले होते. या शोभायात्रेत राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचा चांदीचा भव्य दिव्य असा रथ या शोभायात्रेतील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला.
ओम जना जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
बाबाजींनी केलेले व बाबाजींचे या कार्यक्रमाचे एकच उद्दिष्ट, व्यसनमुक्त समाज, आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक, या उद्देशाने सद्गुरू बाबाजींनी या सोहळ्याचे नामकरण जय श्रीराम धर्मसोहळा ठेवत राष्ट्रहिताचा संदेश दिला, अशी माहिती जय बाबाजी भक्त परिवाराचे सेवेकरी सिन्नर तालुका सेवक केशव जाधव यांनी दिली.
काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व बाबाजींची चौतीसावे पुण्यस्मरण हे मोठ्या उत्साहात कुंभमेळा मैदानात साजरं होत आहे. या कुंभमेळा मैदानात साजरं होत असलेल्या स सोहळ्याचा आज सातवा दिवस आहे. आज दुपारी दोन वाजता ही शोभायात्रा तब्बल नऊ जिल्ह्यातील भक्त परिवार या शोभायात्रेमध्ये सामील होणार आहे. तसेच महिला व पुरुष जे जे अनुष्ठानाला बसलेले आहे, या मिरवणुकीचं खास वैशिष्ट्य असेल, ज्या महिलांनी चांदीच्या रथासाठी योगदान दिलं, अशा जगात काय महाराष्ट्रात असा चांदीचा सद्गुरू जनार्दन स्वामींचा रथ कुठं तुम्हाला पाहायला मिळणार नाही, असं या चांदीच्या रथाचं वैशिष्ट्य असेल. त्या सद्गुरू बाबाजींची ज्या लोकांच्या माध्यमातून जपवह्या लिहिल्या, त्या जपवह्यांची अशी सुंदर मूर्त बनवून त्या रथामध्ये असेल. या शोभायात्रेमध्ये लाखोने भक्त परिवार सामील होऊन या नाशिकला एक प्रदक्षिणा मारून, ही प्रभू रामचंद्राची तपश्चर्याची भूमी आहे. चौदा वर्षे राम इथं राहिले, म्हणून या नगरीला नमन करून बावीस जानेवारीला अयोध्यामध्ये होणाऱ्या श्री रामचंद्र सोहळ्यासाठी, राज्याभिषेकासाठी ह्या इथून एक ऊर्जेचा स्थो स्रोत महाराष्ट्रातून अयोध्याकडे परमपूज्य उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी स्वामी महाराज यांच्या एक शक्तीने पुढे जाणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य, आज सकाळी पहाटे चार वाजेपासून विधी झाली. विधी ही बाबाजींचा नित्यनेम आहे. एक वेळेस बाबाजी असे म्हटले, तुम्ही मला मानू नका पण माझ्या विधीला माना. हा विधीचा नेम त्यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी अखंड पंचेचाळीस वर्ष जसे या गादीचे उत्तराधिकारी झाले तेव्हापासून त्यांनी त्यांच्या जीवनात हा नेम कधीही चुकवला नाही. पंचेचाळीस वर्ष झाले फलहारी आहे. स्त्रियांना माता स्वरूप म्हणून दुरून दर्शन दिलेलं आहे. असे हे सद्गुरू आपल्याला भेटले हे आपलं परमभाग्य मानून आपण या सम राष्ट्राला दिशा देण्याचं काम बाबाजींनी केलं व बाबाजींचं ह्या कार्यक्रमाचं एकच उद्दिष्ट, व्यसनमुक्त समाज, आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक या उद्देशाने सद्गुरू बाबाजींनी या सोहळ्याचं नामकरण जय श्रीराम धर्म सोहळा असं केलेलं आहे. जय बाबाजी, जय महात्माजी.
या धर्म सोहळ्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्याचबरोबर सातव्या दिवशी दिवसभरात नाशिक लोकसभेचे खासदार हेमंतप्पा गोडसे, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, त्याचबरोबर अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. या धर्म सोहळ्याच्या प्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी देखील आवर्जून उपस्थिती लावली आणि या राष्ट्रसंत जनार्दन स्वामींच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या जय बाबाजी भक्त परिवाराचे त्यांनी आभार मानले व त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज संत जनार्दनांच्या आशीर्वादाने संत जनार्दन महाराजांनी केलेलं काम आणि त्यांचाच वारसा वसा घेऊन पुढे चाललेले जय बाबाजी शांतिगिरी महाराज आणि त्यांचे सगळे भक्तगण यांच्याबरोबरच आज इथे समाधान महाराज यांच्या माध्यमातून एक रामकथा आयोजित केली होती. त्या रामकथेसाठी सुद्धा ऐकायला हजारो भाविक भक्त इथे आले. मला वाटतं नाशिक जिल्ह्यामध्ये अशा रामचंद्राच्या भूमीमध्ये, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमध्ये अशा प्रकारच्या उत्साहाचं आणि धार्मिक कार्यक्रमांचं नियोजन हे जय बाबाजी परिवाराकडनं नेहमीच होत आलंय. यावेळेस सुद्धा ते मोठ्या प्रमाणात झालं. मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन याच्यामध्ये आपल्याकडूनही संतांची, देवाची, या जनतेची, या देशाची सेवा व्हावी असा एक आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे निघालो आहेत. आणि मला वाटतं आपली संस्कृती आपलं वैभव आहे आणि ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. त्या माध्यमातून असे कार्यक्रमांचे आयोजन होणं मला वाटतं ह्या भारताच्या गौरवात भर टाकतात. आणि ही कथा नव्हती फक्त श्रीरामांची कथा नाही, तर ते प्रत्यक्षात आचरणात आणून येणाऱ्या पिढीने सुद्धा आचरणात आणण्याची गरज आहे आणि ह्या देशाला समृद्ध करण्याची गरज आहे. त्यासाठी आपले समृद्ध आणि जे आपले कथा पुराण आहेत, जे महाभारत, रामायण, गीता ह्या ज्या कथा आहेत ह्या पुढे आल्या पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील त्या कळल्या पाहिजेत. यासाठी अशा धार्मिक आयोजनामध्ये बाबाजी भक्त परिवाराचा नेहमी पुढाकार असतो आणि त्यातलाच आजचा आहे.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.